आमचा आशिष भाई जिगलर स्टंट दाखवतोय. भैया दाखव रे जरा. मित्रांनो, तर आपल्या नवीन ट्रिपला जाण्यासाठी गाडी दुरुस्त करायची, तर फिटर आले, तर फिटरला दाखवतोय काय काय होतंय.
नाही, आमचे मित्र आहे स्वप्नील देवडे, हे संपूर्ण भारत फिरून आलेत आणि एक आम्हाला इन्स्पिरेशन भेटलं यांच्याकडून. आम्हाला पण भारत फिरायची इच्छा आहे, संपूर्ण भारत टू व्हीलरवरती. तर आम्ही त्यांची खास भेट घेण्यासाठी आलो.
काय नाही, म्हणजे आता आम्ही कॉलेजला सोबत होतो डिप्लोमाला, तर त्यावेळेचा स्वप्नील आणि आताचा स्वप्नील खूप म्हणजे चेंज झाला. चेंज म्हणजे कसा, स्वभाव वगैरे तसंच आहे, पण
कॉन्फिडन्स.
एवढं कॉन्फिडन्स, एवढं धाडस, शांत मुलगा एकदम. असं वाटलं पण नव्हतं की हा एवढा प्रवास एकटा करेल बाबा, नाही का.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आमचा जिगुल आणि मंजी, हिचं नाव सुजी, सुजी जिगल. हा, कुत्र्यांची भांडणं या काय तर काय नाही नाही नुसती गारगुर गारगुर काय नाही. हा. सुजी, चला जिगलाच्या तुम्हाला का जरा करामती दाखवतो. जिगा you you जिगलर you you जिगलाच्या करामती you. गेलं ते त्याला ते कुत्र्यांना ते कसं आहे आमचा कुत्रा माहिती का, घरी शेर आहे या एवढं झाडांच्या कंपाऊंडच्या बाहेर म्हणजे गेला की ते फुस होतंय. इथं कोण आलं की गारक होतंय. आणि आमचं मांजा सुजी पायाला नुसती घासत राहते. सुजी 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 ये ये इकडं. नाही जिंकलेला ही गावलं आदित्य राज. मित्रांनो, तर जिगलर पाहू शकताय आता आमचा आशिष भाई जिगलर स्टंट दाखवतोय. भैया दाखव रे जरा, तर पळव की जरा स्टाईल मध्ये तुझ्या. हा हा. हो हो हो, उतारा पाडला त्याला, का पाहिलं आलं माझ्याकडं. मी त्याला हाणत नाही, बाकी सगळी ही बी आणतोय, आदित्य बी आणतो आणि बाया बी आणतो, मी कधी हाणत नाही त्याला. त्यामुळे ते जा नको आता म्हणतोय, तर तुझ्याकडे येईलच नको म्हणतोय. पळ की तू.
जिंकले नको जाऊ, लालच आहे, लालच आहे, तिकडेच मारतात.
पळ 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 पळ, ओके जरा त्याला आडवा तिडवा.
लागलं का जिंकले? लागलं ना? तो कशा टंट मार.
आला का त्याला? चल पळ पळ जा, त्याची त्याला खुश कर की.
नाही पाहणार आता.
ते म्हणून लय लाडात गेलो आणि उलटाच पाडला मला. तर चला मित्रांनो, जिगले आमचा तसा लय स्टंट मारतो. ते आशिष भाई त्याच्याकडून मारून घेतो, पण आज त्यांनी त्याच्यावर पलटी आणली. गप झालं जिगल्या, गप बसलाय आता. मित्रांनो, तर यशनी काल टेंट लावला होता. कोण झोपला होता यश टेंटमध्ये? आणि तू नव्हता झोपला का? झोपला होता ना? मग कसं मजा वाटते का त्यात? पप्पा काय करतोय? पाणी मारायला गेलाय का पप्पा? हम्म? पाणी मारतोय पप्पा. पप्पाकडे जाऊ आपण. चप्पल घालायची. घाल चप्पल घाल, चल. चला चला, चाललोय आम्ही. पाणी मारतोय भैया. यश पप्पा.
कुठं गेले? अरे बापरे, गाडीत होत ना.
मित्रांनो, आपल्या बघा यशनी त्याच्या मामाच्या गावानं जत्रेतनं काय आणलंय. काय आहे मामा? हा काय आहे मग? कशाचं मास्क आहे? हलक.
शर्ट मी हलकचं.
शर्ट पण हलकचा घातलाय बे.
हलकचं तोंड कुठे?
हलकी एका साईडला गेलाय पण लागा मध्ये पाहिजे होता हलक. आयला डेंजरस दिसतंय मला. हो यो <laughs> मॅच होतंय मला माझ्या चेहऱ्याच्या बरोबर मापाचं आहे. आई मित्रांनो, तर आमच्या आईनी कसला भात म्हणतात आई ह्याला? हा पिवळा भात केलाय. कालचा भात शिल्लक राहिलेला. काल मच्छी असल्यामुळे लोकांनी भाताला पसंती दिली नाहीये, पिसवळात पसंती होती, त्यामुळं भात खातोय मी आता. मगाशीच खाल्लं होतं, पण भात दिसलं म्हणलं थोडा खाऊन घ्यावा भात. लई दिवसात ना असा पिवळा भात खातोय मी. चलो, आणि आता सुप्याला जायचे. मित्रांनो, तर फायनल सुप्याला चाललोय आता. डबा वगैरे घेतलाय, गाडीला चावी लावली, निघतोय आता. हेल्मेटला कॅमेरा लावतोय. मेन गोष्ट काय झाली, मी व्हिडिओ काढायला लागल्यापासून हेल्मेट रोज वापरायला लागलोय भाऊ. हेल्मेटला कॅमेरा लावायचा, निघायचं. लोकलसाठी मी कधीच हेल्मेट वापरत नव्हतो. चलो मित्रांनो, तर दुपारचं जेवण करतोय आता. सकाळपासून दुकानात आल्यावर काही व्हिडिओ काढायचं लक्षात नाही राहिलं माझ्या. आशिष भाई आपण आलाय, तो गेलाय टायर आणाय आता. चला जेवण करतो. मेथीची भाजी आणि चपाती. चलो मित्रांनो, तर आशिष भाई आलेला आहे टायर घेऊन. ये दा. अरे बघा, एक्सपर्ट एक्सपर्ट एकदम. चार चार टायर उचलायला लागला.
मित्रांनो, तो टायर लावतोय, तो देतोय, मी लावतो आता. मग मित्रांना काय बी दाखवतोय का नाही? काय म्हणायचे? म्हण म्हण म्हण, काय ते म्हणायचे? लावूय, ठेवू का इथं? पडलेला काही थांबा, नाही, बंद करतो, जाऊ द्या, तुम्हाला नाही दाखवत. मित्रांनो, तर आपल्या नवीन ट्रिपला जाण्यासाठी गाडी दुरुस्त करायची, तर फिटर आले, तर फिटरला दाखवते काय काय होतंय. चक्कर मारल्याच्या शिवाय नाही का? बाय, चावी दे रे तिथली खालची गाडीची. हां, क्लच प्लेट गेल्यात, काय गेल्यात, काय नाही गेलं, ते सगळं टाकून घ्यायचं. स्टार्टायचं काय, बॅटरी टाकायला लागणार आहे. हां, वन वे गेलाय त्याचा. त्याचा स्टेशनरी एकदा गेलता मधी.
अरे, आवाज जास्त आला.
हा, नाही नाही, डायरेक्टच आवाज हा, स्टेशनरी एक टाकला फक्त, बाकी नाही दुसरं काय. मग ऑइल बदलीच केलंय. मित्रांनो, तर आता मी दुकानातच होतो, तर आपला मित्र आलाय, ज्ञानेश्वर म्हणून आहे, ज्ञानेश्वर गोपने. त्याला आम्ही ज्ञानो म्हणून म्हणतो. आम्ही 6 वर्ष बरोबर होतो, डिप्लोमाला पण आणि डिग्रीला पण. भाऊ भेटाय आलाय मला. त्याच्यात तो तर पहिला, त्याचा अजून एक मित्र आहे प्रवीण म्हणून, ते सारखं फोन करतो की भाऊ बारामतीला आल्यावर फोन कर, बारामतीला आल्यावर फोन कर, कारण बारामतीलाच राहिलाय ते. पण मी एवढ्यात बारामतीला गेलोच नाही, तर भाऊ चालाय डायरेक्ट इथं.
याला बारामतीला ये बोललो, पण आता काय त्याला म्हणजे वेळ नाही भेटला, तर म्हटलं आलतो सुपेला, थोडं काम होतं, म्हटलं भेटून यावं भाऊला, नाही का, भारी वाटलं.
बस बस बस.
भाऊला थोडं पेढं वगैरे म्हटलं घेऊन जावं, थोडं एवढं प्रवास करून आलाय नाही का.
हा.
ये रे.
घेतला घेतला, तुम्ही खा, तुम्ही खा. काय म्हणशील अजून?
काय नाही, म्हणजे आता आम्ही कॉलेजला सोबत होतो डिप्लोमाला, तर त्यावेळेचा स्वप्नील आणि आताचा स्वप्नील खूप म्हणजे चेंज झालाय. चेंज म्हणजे कसा, स्वभाव वगैरे तसंच आहे, पण
कॉन्फिडन्स.
एवढं कॉन्फिडन्स, एवढं धाडस, शांत मुलगा एकदम. असं वाटलं पण नव्हतं की हा एवढा प्रवास एकटा करेल बाबा, नाही का. म्हणजे मस्करी वगैरे आमच्या कॉलेजला पण चालायची हे ते, पण एवढं भारी तो फिरतोय आणि आत्ता संपूर्ण महाराष्ट्र त्याला ओळखतोय की बाबा हा एक पॅशन प्रो गाडीवरती पूर्ण भारत हा फिरून आलाय. आम्हाला पण भारी वाटतं बाबा आपल्या ओळखीचा कोणतरी आहे जो एवढं फिरलाय आणि त्याला महाराष्ट्र सगळं ओळखतोय. आणि जेव्हा त्याचे कमेंट वाचतो की बाबा भाऊ एवढा फिरला, एवढं म्हणजे नाही का कसं काय हे ते, आम्हाला पण भारी वाटतं. स्वप्नील फिरतोय बाबा एवढा.
ओके.
बस एवढंच.
हो, काय म्हणताय सर?
धन्यवाद.
धन्यवाद.
कसं काय प्रवास?
धन्यवाद. चांगला झाला.
ओके ना?
ओके ओके, धरा, खा, प्याडा खा.
थांबा, आता मला पाणी पिऊ दे पहिलं.
प्या.
दिसतंय का आम्ही सगळे? पुढे आवाज यायचा नाही. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आताच प्रयागराज, केदारकंठा, वैष्णवदेवी आणि त्याच्या अगोदर आपण संपूर्ण भारत फिरून आलोय. तर मी घरी आलोय. एका यानंतर हे आपले मित्र आलेत. हे राहुरी कुठून आलंय?
पारनेर, पारनेर,
पारनेर, शिरूर तालुका, अहिल्यानगर वरून आलेत.
जवळा जवळ.
तर काय म्हणताल तुम्ही?
काही नाही, आमचे मित्र आहे स्वप्नील देवडे, हे संपूर्ण भारत फिरून आलेत आणि एक आम्हाला इन्स्पिरेशन भेटलं यांच्याकडून. आम्हाला पण भारत फिरायची इच्छा आहे संपूर्ण भारत टू व्हीलरवरती. तर आम्ही त्यांची खास भेट घेण्यासाठी आलो. आम्ही 100% संपूर्ण भारत टू व्हीलरवरती फिरणार आणि यांचा सल्ला घेत राहणार आम्ही मोलाचा.
तुम्हाला बोलायचं अजून कोण बोलणार? दादा कोण बोलणार? तर मित्रांनो, हे मित्रांचं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे तर ह्यांनी मला मागच फोन केला होता की भाऊ तू नाशिकमध्ये ये तर आमच्या गावाला येऊन जा, तुझा रूट तिथनंच आहे. पण माझे व्हिडिओ डिले असल्यामुळे मला काही तिथं भेटता आले नाही. तर त्यांना म्हणलं तुम्हाला वेळ असला तर कधी या, तर ते लगेच 2-3 दिवसातच आपल्याला भेटायला आले. तर धन्यवाद तुम्ही इतक्या लांब आल्याबद्दल. चल मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय.
हां,
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आत्ताच प्रयागराज, केदारकंठा आणि वैष्णोदेवी फिरून आलोय. त्याच्या अगोदर मी ऑल इंडिया फिरून आलो होतो. तर आपला भाऊ ज्ञानेश्वर गोपने, ज्ञानो म्हणतो आम्ही, तर आम्ही कॉलेजला एकत्र होतो. तर तो बारामतीतच राहिलाय, तो खास माझी भेट घेण्यासाठी आज आलाय. तर काय म्हणशील ज्ञानो?
काय नाही, खास म्हणजे भाऊ आपला एवढा फिरून आलाय तर म्हटलं भेटून यावं. तर म्हणजे काय भेटून यावं, तर जो पहिला स्वप्नील होता, म्हणजे आम्ही कॉलेजला जेव्हा होतो म्हणजे एकदम शांत नाही का, असं वाटलं नव्हतं स्वप्नील ही गोष्ट करेल. त्यामुळे असं भारी वाटतं की बाबा आपला मित्र एवढं ऑल इंडिया फिरून आलाय नाही का. आणि म्हणजे जेव्हा लोक आम्हाला त्याच्या रील वगैरे पाठवतात, बाबा असा असा एक आहे व्यक्ती, मग तो फिरतोय, ते आम्हाला भारी वाटतं बाबा आपला एवढा जवळचा मित्र आहे नाही का, जो ऑल इंडिया फिरतोय वगैरे, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि एक आम्हाला पण मोटिवेशन भेटतं थोडं फिरावं वगैरे नाही का, त्यामुळं भारी वाटतंय. भाऊ असंच फिरत जा आणि आपलं महाराष्ट्रात तुझं संपूर्ण नाव होतंय, लोक तुला ओळखतायत, त्यामुळं भारी वाटतंय.
तर मित्रांनो, ज्ञानोला भेटून खूप भारी वाटलं. तसे आमची भेट होत असते, मी बारामतीला गेल्यावर त्याला फोन करत असतो. आणि हा मित्र पण आलाय. तर काय म्हणशील मित्रा?
काय नाही, कॉंग्रॅच्युलेशन पुढच्या तुमच्या प्रवासासाठी.
तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय आणि फॉलो. मित्रांनो, तर फायनली आज संध्याकाळचा वेळ झालाय. आज दिवसात बरेच जण आले ते भेटायला. तर तिथं काय एवढा व्हिडिओ जितका काढायला आला तेवढा काढलाय. बाकी नगरवरनं काय आले होते, अहिल्यानगरवरनं माझा मित्र आलता ज्ञानेश्वर, त्याच्याबरोबरचा तर व्हिडिओ काढलेला मी. ते नगरवाले आले होते, त्यांच्या डायरेक्ट रीलच काढली होती. माहिती वगैरे विचारून घेतात, म्हणजे काय काय त्यांना फिरायची इच्छा आहे काय ते, त्याचा पण व्हिडिओ मी सगळ्यांना गाईड करतो. भाऊ भाऊ असं असं मला एक्सपिरियन्स आला आहे, तर मी सगळ्यांना शेअर करतो. भाऊ तुम्हाला जायचं म्हणजे ते जे चौघ जण आले होते ते स्पेशली त्यांना बी ऑल इंडिया टूर करायची, तर त्याच्यासाठी अनुभव विचारण्यासाठी आले होते. तर त्यांना भेटून पण चांगलं वाटलं. चला मित्रांनो, तर घरी निघतोय आता, दुकान बंद करून 8 वाजत आले. व्हिडिओ एडिट करण्याच्या नादात वेळ गेला, तर चला जाऊया. हे पोचलोय. तर हे दूध आमच्या इथं रोज दुकानावर आणून देतो एक माणूस, म्हणजे म्हशीचं दूध आहे. आणि माझा मित्र आता ज्ञानेश्वर गोपने, ज्ञानो, त्यांनी पेड दिल्यात ती. यश, यश, काय काय केलं आबांना फोन नाही?
नाही केलं का आज? बेटात गेला तू का नाही गेला त्यांच्यावर?
हा, बेटात गेलो बाबा. जा,
हम्म?
मला व्हिडिओ एडिट करायचा होता. इथं पेड
कोण दिली पेढं तुला?
एक मित्र आलता भेटायचं, घेऊन आलता
हो.
दूध. गाळ चावी अडकवायची इकडं आणताय काय? चला, काय केलंय जेवाय?
जेवाय पोळ्या.
पोळ्या. आज काय?
आज होळी.
होळी? अरे होळी लक्षातच नाही माझ्या होळी म्हणून. बायाचा फोटो पाहिला मी कलर खेळताना. कुठे गेला बाया? आशिष भैया, the don colour king. मित्रांनो, तर यश होळी खेळतोय. यशला दोन पिचकार आहे, तिकडे एक आणि इकडे एक. तिथं होळी पेटावली होती, आम्हाला लेट झाला होता याला. तर आशिष भैया, कशी केली होळी?
होळी काय, होळी सारखीच केली, मग कशी केली मग?
काय यश, काय म्हणतोस? उडव पप्पाच्या अंगा उडून दाखव मला.
ते खाली बघ, दगड आहे पायाखाली.
होय, जबऱ्या केला का तुझी पिचकारी? कमी पाण्यात चालती हा ती चांगली, ह्या मोठ्यापेक्षा लय भारी. ए बस, नको मला नको. मित्रांनो, तर आज होळी आहे, तर होळी निमित्त पुरणपोळी केली आमच्या आई सुगरण. काय आईगत आईगत पुरणपोळी कुणाची फुगत नाही काय. तर बघूया कसं लागतंय.
हम्म.
एक नंबरच लागणार आहे, काय विषय नाही. नको पापड पाहिजे, कुरडई कोण नाही खात, कुरडई मी नाही खात.
हम्म.
पापड असला नको मला, तसला पाहिजे होता.
तसलं नाही ना संपलं तसलं.
तर चला मित्रांनो, खाऊन बघतो पहिला कसला आहे, कशी लागते. वा वा वा, एक नंबर, एक नंबर. चला जेवतो मी. मित्रांनो, तर आज होळी आहे, तर होळी निमित्त पुरणपोळी केली आमच्या आई सुगरण. काय आईगत आईगत पुरणपोळी कुणाची फुगत नाही काय.
तर बघूया कसं लागतंय. एक नंबरच लागणार आहे, काय विषय नाही. नको पापड पाहिजे, कुरडई कोण नाही खात. कुरडई मी नाही खात. पापड असला नको मला, तसला पाहिजे होता.
तसला नाही ना, संपलं तसलं.
तर चला मित्रांनो, खाऊन बघतो पहिला कसला आहे, कशी लागते. वा वा वा, एक नंबर, एक नंबर. चला, जेवतो मी.
सारखी बाबा बाजूला.
मित्रांनो, तर इथं आशिष भाई याचा व्हिडिओ काढायचं चाललंय पझल. तर पझल मध्ये पार्टिसिपेट करणारे सगळे आहेत आता. नदी आहे, शेर, बकरी आणि घास आहे. त्याच्यावर तो काढतोय, तर आम्ही व्हिडिओ काढतोय. हा, बताओ भाई.
ये नदी है. इधर है शेर, बकरी और घास. और इसमें नाव चलाने वाले का आदमी है. तो आपको एक बार में कौन सा भी एक लेके जाना है इधर. बराबर. और ऐसा नहीं होना चाहिए कि बाबा शेर और घास लेके गए तुम तो.